बघा, अमृताची मोठी बहीण तिच्यापेक्षा 5 वर्षांनी मोठी आहे. अमृताचा भाऊ तिच्यापेक्षा 4 वर्षांनी लहान आहे. तिघांच्या वयाची बेरीज 73 वर्ष असेल तर अमृताच्या भावाचं वय काय? प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं लेकरांनो अमृता मांडा. अमृताची लक्ष द्या मोठी बहीण, त्यानंतर एक भाऊ 4 वर्षांनी लहान, याचा अर्थ लहान भाऊ. हे फक्त समीकरण व्यवस्थित मांडता यावेत, हे मांडता न आल्यामुळे एखाद्या वेळेस फसगत होते, वेळ जातो, गोंधळ उडतो. अमृताची मोठी बहीण तिच्यापेक्षा 5 वर्षांनी मोठी. मग या बहिणीचं, मोठ्या बहिणीचं वय उदाहरणार्थ समीकरण स्वरूप एक्स. ही मोठी बहीण अमृतापेक्षा 5 वर्षांनी मोठी आहे, याचाच उलट अर्थ असा की ही अमृता या मोठ्या बहिणीपेक्षा 5 वर्षांनी लहान. तेच या हातानं खा, या हातानं खा, अन्न पोटात. अमृताची मोठी बहीण तिच्यापेक्षा 5 वर्षांनी मोठी. या मोठ्या बहिणीच्या वयाचं समीकरण एक्स करा, अमृताचं एक्स वजा 5. मोठी बहीण अमृतापेक्षा 5 वर्षांनी मोठी, याचा अर्थ अमृता तिच्यापेक्षा 5 वर्षांनी लहान. खेळ खलास. पुढं अमृताचा भाऊ तिच्यापेक्षा 4 वर्षांनी लहान. हा जो भाऊ आहे अमृताचा, या अमृतापेक्षा 4 वर्षांनी लहान आहे. मग या भावाचं समीकरण कसं हो सर? यक्स वजा 5 हे झालं अमृताचं समीकरण. या अमृतापेक्षा हा तिचा लहान भाऊ 4 वर्षांनी लहान आहे, म्हणून इथं आता वजा 4. लक्ष द्या, याला संक्षिप्त करा. यक्स दोन संख्या वजा असताना करायची असते बेरीज, मात्र चिन्ह द्यायचं असते वजाचं. हे झाले त्यांच्या वयाचे समीकरण. तिघांच्या वयाची बेरीज 73 वर्ष गणित म्हणते, म्हणून हे वयाचे समीकरण अर्थात एक्स वजा 5 अधिक एक्स अधिक एक्स वजा 9 बराबर 73. एक्स मोजा 2 3 एक्स आहे, ह्या सर्व संख्या वजा 5 वजा 9 समोर 73, 3 एक्स वजा 5 वजा 9, दोन संख्या वजा असताना करायची असते बेरीज, चिन्ह द्यायचं असते वजा, 9 5 14 समोर 73. लेकरांनो लक्ष द्या. आता 3 एक्स एकटे करा, 73 कडे जाताना 14 अधिक स्वरूपात 3 एक्स बराबर ही बेरीज किती होणार हो? 87. 4 आणि 3 7, 7 आणि 1 8. एक्सला करा एकटं, 87 कड जाताना 3 भागीला स्वरूपात हा भाग गेला 29, 29 तिरी 87, पाडेपाठ करा. लक्ष द्या. प्रश्न अमृताच्या भावाचं वय. हा अमृताचा भाऊ यक्स वजा 9, मिळाल्या एक्सची किंमत तिथं मांडा. जसं एक्स म्हणजे 29 वजा 9 अर्थात 20 वर्ष हे तिच्या भावाचं वय. हे यक्स म्हणजे 29 म्हणजे मोठ्या बहिणीचं वय 29 वर्ष. आता या अमृताचं वय किती हा प्रश्न. 29 वजा 5 करा म्हणजे 24 वर्ष अमृताचं. या तिघांची वय आपण काढली. अमृताच्या भावाचं वय किती सर? अमृताच्या भावाचं वय 20 वर्ष. उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.